नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत बंड झाले तेव्हा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 5 आमदार त्यात सहभागी झाले होते. कन्नड सोयगाव विधानसभेचे आमदार उदयसिंह राजपूत हे एकमेव ठाकरे गटाशी एकनिष्ठ राहिले. आपल्याला सोबत घेण्यासाठी नोटांनी भरलेला सुटकेस घेऊन एक गाडी आली होती, पण आपण गद्दारी केली नाही असा दावा राजपूत यांनी केला होता. संभाजीनगर जिल्ह्यातील एक आमदार सोबत न असल्याची सल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मनात अजूनही कायम आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी असलेल्या शिंदे यांनी तेव्हा कन्नडची जागा यावेळी आपल्याला जिंकायचीच असा निर्धार करत कामाला लागा असे आदेश जिल्ह्यातील नेत्यांना दिले होते. तेव्हा त्याच व्यासपीठावरून मंत्री अब्दुल सत्तार यांनी कन्नडची जबाबदारी मी घेतो असे म्हणत हा मतदारसंघ ठाकरे गटाकडून खेचून आणण्याचा शब्द दिला होता. आता विधानसभा निवडणुकीची तयारी शिवसेना शिंदे गटाने सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर अब्दुल सत्तार यांनी कन्नड सोयगाव या ठाकरेंच्या एकनिष्ठ आमदारांच्या मतदारसंघावर लक्ष केंद्रित केले आहे. नुकतीच अब्दुल सत्तार यांनी शिवसेना पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक घेत त्यांना तयारीला लागण्याची सूचना दिल्या. निवडणुकीच्या दृष्टीने काही पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करत त्यांना पत्राचे वाटप करत कामाला लावले. यावेळी इतर पक्षातून आलेल्या काही पदाधिकारी कार्यकर्त्यांचे प्रवेशही झाले. एकीकडे माझा प्रासंगिक करार, मुख्यमंत्र्यांचा विश्वास कायम असेपर्यंत आहे. मी महाडचा शिवसैनिक नाही असे सांगत स्वतःच पक्षात राहतात की नाही याची गॅरंटी सत्तार यांना देता येत नाही. तिथे ते ठाकरेंच्या शिवसेनेकडे असलेला मतदारसंघ खेचून आणण्यासाठी मैदानात उतरले असल्याची टीका विरोधकांकडून केली जात आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत कन्नड सोयगावमध्ये बहुरंगी लढत होण्याची शक्यता आहे. माजी आमदार हर्षवर्धन जाधव, भाजप नेते माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या कन्या संजना जाधव यांच्यासह महायुती, महाविकास आघाडी, वंचित, MIM अशा पक्षांच्या उमेदवारांची गर्दी कन्नडमध्ये होणार आहे. त्यामुळे या मतदारसंघाकडे जिल्ह्याचेच नाही तर राज्याचे लक्ष असणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम.